मराठवाड्यात एकूण आठ लोकसभा मतदारसंघ आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष मराठवाड्याकडे लागलं होतं. याचं कारण म्हणजे मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळं लोकसभा निवडणुकीत अतिशय चुरशीच्या लढती पाहायला मिळाल्या. यामध्ये बीडची pankaja munde आणि bajrang sonavne यांची लढत असेल किंवा जालन्यातील रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे व mangesh sable यांची कडवी झुंज. ओबीसी विरुद्ध मराठा या वातावरणामुळं अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणाऱ्या मराठवाड्यामध्ये कोण कोण जिंकतंय हे आपण पाहूयात. मराठवाड्यातील पहिला लोकसभा मतदारसंघ आहे नांदेड. नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रतापराव चिखलीकर आणि काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांच्यामध्ये तगडी फाईट झाली आहे. नांदेडमधून भारतीय जनता पार्टीचे प्रतापराव चिखलीकर विजयी होतील असा अंदाज वर्तवला जातोय. मराठवाड्यातील दुसरा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे बाबुराव कोहळीकर व शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांच्यामध्ये लढत झाली आहे. हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर विजयी होतील असा अंदाज आहे. त्यानंतर पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे परभणी. परभणी मतदारसंघामध्ये देखील ओबीसी विरुद्ध मराठा पॅटर्न पाहायला मिळाला. त्यामुळं महादेव जानकर यांना फटका बसेल असं बोललं जात आहे. शिवसेना उबाठा गटाचे संजय जाधव हे विजयी होतील असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे बीड. बीडमधून भारतीय जनता पार्टीच्या pankaja munde आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे bajrang sonavne यांच्यामध्ये तगडी फाईट झाली आहे. बीडमध्ये देखील मराठा विरुद्ध ओबीसी वातावरण पेटल्यामुळं pankaja munde यांना लोकसभा निवडणुकीत फटका बसेल असं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे bajrang sonavne बीडमधून विजयी होतील असा अंदाज वर्तवला जातोय. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे धाराशिव. धाराशिवमधून भाजपाच्या अर्चना पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये देखील चांगलीच तगडी फाईट झाली आहे. धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर बहुमताने निवडून येतील असा अंदाज वर्तवला जातोय. त्यानंतर पुढील लोकसभा मतदारसंघ आहे लातूर. लातूरमधून भाजपाचे सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसचे शिवाजीराव काळगे यांच्यामध्ये लढत झाली आहे. लातूरमधून भारतीय जनता पार्टीचे सुधाकर शृंगारे विजयी होतील असं बोललं जात आहे. यानंतर पुढील लोकसभा मतदारसंघ आहे जालना. जालन्यामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळाली. भाजपाचे रावसाहेब दानवे, काँग्रेसचे कल्याण काळे आणि अपक्ष mangesh sable या तिघांमध्ये जालन्यामधून लढत पाहायला मिळाली. मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या जालन्यामध्ये mangesh sable यांनी देखील कमालीची मतं घेतली असल्यामुळं भारतीय जनता पार्टीचे रावसाहेब दानवे आणि काँग्रेसचे कल्याण काळे या दोघांनाही फटका बसेल आणि निवडणूक ही अगदी थोड्या मतावर होईल असं बोललं जात आहे. तिरंगी लढतीमुळे नक्की विजय कोणाचा होईल हे सांगणं मात्र कठीण आहे. सध्या सोशल मीडियावर भारतीय जनता पार्टीचे रावसाहेब दानवे पराभूत होतील असं बोललं जात आहे. तुमच्या मते जालन्यातून नेमकं कोण विजयी होईल याबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.
यानंतर मराठवाड्यातील शेवटचा मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील तिरंगी लढत झालेली पाहायला मिळाली. शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे, एम आय एमचे इम्तियाज जलील आणि शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे या तिघांमध्ये ही लढत झाली आहे. यावेळी देखील चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे यांच्यामध्ये हिंदू मताचं विभाजन होईल आणि इम्तियाज जलील यांना मताचा फायदा होईल असं बोललं जात आहे. एकंदरीत इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे हे दोघेजण आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. संभाजीनगरमधून देखील अगदी थोड्या फरकाने विजय होईल असं देखील बोललं जात आहे. संभाजीनगरचा खासदार कोण होईल हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मराठवाडा लोकसभा निवडणुकीचा हा पोल तुम्हाला कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा लोकसभा मतदारसंघ कोणता आहे आणि तुमच्या लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून येईल हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. परत भेटू अशा एका छान व्हिडिओमध्ये. नमस्कार.